नद्यामधील नैसर्गिक वाळू वापरण्यावर नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलनी अनेक बंधनं आणल्या आहेत एनजीटीने आणि पर्यावरण विभागाने यामध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नियम आणि अटी घातलेल्या आहेत जून ते सप्टेंबरपर्यंत वाळू तशी बंद ठेवावी लागतं नैसर्गिक वाळू उत्खनन करता येत नाही आणि म्हणून मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी या, या राज्यामध्ये कृत्रिम वाढू सँड बाबतचे एक धोरण आणण्याकरता सूचना दिली होती याबाबतचं या धोरण आम्ही आणलं आहे पण जेव्हा सँड तयार करणारे जे व्यापारी आहेत त्यांनी काही बाबी आम्हाला सूचना काही बाबीची मागणी केली होती त्यामध्ये महत्वाची मागणी होती की पन्नास एमसॅन्ड क्रेशरऐवजी शंभर करा तर आम्ही आता परवानगी दिली प्रत्येक जिल्ह्यामध्ये जसं पुणे आहे नागपूर आहे मोठे जिल्हे आहे दुसरं त्यांनी मागणी के हो केली होती की हे अधिकार एमसीएन युनिट मंजूर करायचे अधिकार मंत्रालयाला होते म्हणजे माझ्याकडे नसती यायची ती आता अधिकार कलेक्टरला दिला जिल्हाधिकाऱ्याला दिले आणि तिसरा महत्वाचा बदल केला एमसीएनची क्वालिटी म्हणजे उद्या स्टोन डस्ट एमसीएन म्हणून विकतील आणि उद्या एवढ्या मोठ्या इमारतीच्या क्वालिटीवर परिणाम होईल त्यामुळे एमसीएनची क्वालिटी जी शासनाने धोरणामध्ये आणली आहे त्या क्वालिटीच्याच एमसीएड बनवावी लागेल जर चुकीची एमसीएन्ड बनवली तर सहा महिने क्रेशर सस्पेंड करतील जिल्हाधिकारी सस्पेंड करतील त्यांना अधिकार दिलाय सहा महिने त्यांचं लायसन्स रद्द करतील चुकीची एमसीएन्ड बनवली आणि चुकीच्या पद्धतीनं मार्केटमध्ये विकली तर मध्ये क्रेशरला आम्ही बंदी आणू असाही निर्णय अशी सुधारणा आजच्या या शासन निर्णयामध्ये केली आहे